इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 1 एप्रिल. एप्रिल फुल. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. एकदा अकबर बादशहाने बिरबलाला मूर्खांची यादी तयार करायला सांगितली. अकबरसुद्धा कधीकधी बादशहासारखा वागायचा. त्याला बिरबलाची चतुराई सिद्ध करायची असायची. मला तर असं वाटतं की बिरबलासारख्या चतुर माणसाला नेहमीच चतुराईत गुंतवून ठेवणारा अकबरच चतुर असावा, अगदी बिरबलापेक्षाही. बिरबलालाही स्वतःची चतुराई सिद्ध करायची असायची, पण निर्भीडपणे. खरे चतुर निर्भीडच असतात. बिरबलाने मूर्खांची यादी निर्भीडपणानं तयार करून निर्भीडपणानंच बादशहापुढे हजर केली. यादी पाहून बादशहा भडकला, कारण त्या यादीचा पहिला मानकरी आणि नामकरी होता खुद्द अकबर बादशहा. बादशहानं त्याचा खास दरबारी भाषेत बिरबलाला शो कॉज नोटीस बजावली. कॉजचा शो हजर करण्यासाठी बिरबल जबाबला, मूर्खांच्या यादीची गरज मूर्खालाच, शहाण्या माणसाला ह्या यादीचं काय काम? त्यावर सगळ्या दरबारात पिनड्रॉप सायलन्स. तरी बरं त्यावेळी पिनं नव्हत्या, असत्या तर सगळ्या सुईच्या अग्रावर मावेल एवढीही शांतता दरबारात राहिली नसती. दरबारात पिनड्रॉप सायलेन्स राहण्याचं कारण त्यावेळच्या दरबारी लोकांनी आजची लोकसभा पाहिली नव्हती. सगळ्यांचे पाल्पिटेशन्स वाढल्याचे कार्डिओग्राफ ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर उमटलेले. सगळ्यांनाच प्रश्न पडला, आता बीपी हाय होणार की लो? अर्थात हे बादशहाच्या बीपीवर अवलंबून होतं, पण बादशहा आपला बीपी कुणालाच कळू देत नसे. पण थोड्या वेळानं बादशहाच हसला, नंतर बिरबल हसला, मग भीत भीत सगळा दरबार हसला, मग जनता हसली. त्यातले मूर्ख बेसावधपणे हसले तर शहाणे सावधपणे. ह्याच किस्साला आज आपणही हसत आहोत. हसत हसत मी विचार करतो, मूर्खांची यादी तयार करायचं काम मला कोणी सांगितलं असतं तर? पण मला चतुर समजणारा शहाणा आजपर्यंत तरी गवसला नाही, गवसणारही नाही. आजकाल शहाण्या लोकांना तेवढा वेळ नसतो तरीही. तर मी इंटरनेटवर ही नाव शोधत बसलो नसतो. त्या यादीत मी पहिलं नाव माझंच लिहिलं असतं आणि तेच सिलेक्ट करून पुढे त्याची कॉपी केली असती. कारण ह्या यादीत आपलं नाव पहिलं का नसावं आणि पहिलं असेल तर दुसरं का नसावं हे प्रश्न मला पडले असते. तुम्ही म्हणाल, काय मूर्ख माणूस आहे हा, तर ते मला मान्य आहे. होय, प्रत्येकजण तसा थोडाफार मूर्ख असतो. स्वतःला मूर्खपणा कळायला शहाणपण लागतं, पण हा मूर्खपणा अधिक नको, थोडाफारही नको, तर फार थोडा असावा. आपल्या मूर्खपणाला आपल्या शहाणपणाची चंदेरी किनार असावी. मूर्खपणाचं मळभ दूर झालं की शहाणपणाचं लख्ख चांदणं पडावं.
पण हा मूर्खपणा निरागस, निष्पाप, निष्कलंक असावा. इतरांना मूर्ख बनवायचं की नाही याचा विचार आपण सतरांदा करावा. आपल्या कृतीचं झाड विचारानं फुललेलं असावं. विवेक हा विचाराचा आत्मा असावा. मात्र आपल्याला किंचित मूर्ख बनवण्याचं मर्यादित स्वातंत्र्य इतरांना प्रदान करणारी मोठेपणाची सुगंधकुपी आपल्या मनात नेहमी उघडी असावी. ही सुगंध शिकवण देणारा एक दिवस वर्षातून एकदा येतो. त्याचं नाव एप्रिल फुल. पाश्चात्य संस्कृतीनं आपल्याकडं आलेली ही सुगंधतार ती आपण भारतीय सभ्यतेनंच छेडावी. आपल्याला एप्रिल फुल बनवण्यावर कोणी म्हणेल, एप्रिल फुल, कानात डोल, हातात बांगड्या, सासूबाई लंगड्या, त्यावर आपण तेवढ्या सहजतेने म्हणावं, आम्हाला एप्रिल फुल बनवायची गरजच नव्हती.